यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील ज्या मतदारसंघांमध्ये चुरशीच्या लढती झाल्यात त्या मतदारसंघामध्ये सांगली लोकसभा मतदारसंघाचा उल्लेख अग्रक्रमाने करावा लागणार आहे. विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील अशी तिरंगी लढत रंगल्यानं सांगलीमध्ये चुरशीनं मतदान झालं. तीन उमेदवारांनी आपापल्या मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी प्रयत्नांची शर्थ केली. त्यामुळे अटीतटीच्या वातावरणात येथे जवळपास एकसष्ट टक्के एवढं मतदान झालं. आता सांगलीमध्ये रंगलेल्या या तिरंगी लढतीत कुणी बाजी मारले, कुठल्या भागात कुणाला लीड मिळालंय, कुणी कुणाचं लीड कापलंय, कुठं कमळ फुललं, कुठं मशाल पेटली आणि कुठं लिफाफ्यामध्ये मतांचं भरभरून दान पडलंय याच्या चर्चा गावच्या पारापासून ते राजकीय नेते मंडळींच्या कार्यालयांपर्यंत गेल्या काही काळापासून रंगल्या होत्या. आता काल परवा आलेल्या बऱ्याच Exit Poll मध्ये देशात मोदींची हवा दिसतीये तर महाराष्ट्रात मात्र महाविकास आघाडी लीड घेताना दिसतेय. पण या विविध सर्वेमध्ये अपक्ष एक जागा घेताना दिसतोय. आता ही एक जागा कोणाची असेल, सांगलीतील विशाल पाटलांची असेल की बुलढाण्यातील रविकांत तुपकरांची, असे बरेच तर्कवितर्क झाले. पण अंतिमतः ही जागा विशाल पाटीलच मारत असल्याचं कळत आहे. त्या पार्श्वभूमीवरच सांगलीत विशाल पाटील कसं मैदान मारू शकतात याचाच घेतलेला आढावा. नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. यंदाच्या लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागल्यापासूनच सांगली लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीसाठी अनुकूल वातावरण असल्याची चर्चा होती. त्यामुळे मागच्या दोन निवडणुकात हातून निसटलेला काँग्रेसचा बालेकिल्ला पुन्हा एकदा हातात येईल अशी शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू आणि काँग्रेस नेते विशाल पाटील यांनी येथून निवडणूक लढवण्यासाठी तयारीही सुरू केली होती. मात्र महाविकास आघाडीत घडलेल्या अंतर्गत घडामोडींमुळे हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाला सुटला. तसेच uddhav thackeray यांनी काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना कुठलीही कल्पना न देता येथून कुस्तीपटू डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीरही करून टाकली. विशालदादा पाटील यांच्यासह काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना हा मोठा धक्का होता. त्यांनी या धक्क्यातून सावरून मतदारसंघ परत मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण तोपर्यंत गोष्ट खूप पुढे गेली होती. विशाल पाटील यांच्यासह काँग्रेसच्या नेत्यांच्या हाती निराशा लागली आणि महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी कायम राहिली. त्यामुळे विशाल पाटील यांच्या समोर बंडखोरी करण्याशिवाय कुठला पर्याय उरला नाही आणि सांगलीच्या आखाड्यात तिरंगी लढत रंगली. सांगलीत काँग्रेसची विचारधारा आणि तिथं अस्तित्व टिकवण्यासाठी मी निवडणूक लढवत आहे. काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे जो इंडिया आघाडीच्या युतीसाठी कटिबद्ध आहे. काँग्रेस इंडिया आघाडीत राहण्यासाठी कोणतीही तडजोड करायला तयार आहे. सांगली काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यामुळं ठाकरे गटाला ती जागा हवी होती. तसंच या ठिकाणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी किती काम केलंय हेही ठाकरे गटाला माहिती होतं.
त्यामुळं मत हस्तांतरणासाठी ठाकरे गटानं ही जागा घेतली असा आरोप करत विशाल पाटील निवडणुकीच्या आखाड्यात उतरले होते. मागच्या महिनाभरापासून सुरू असलेली प्रचाराची रणधुमाळी आणि सात मेला झालेलं मतदान पाहिल्यास सांगलीमध्ये संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांच्यातच मुख्य लढत झाल्याचं दिसलं होतं. सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये झालेल्या मतभेदांमुळे येथे महाविकास आघाडीचे सूर सुरुवातीपासूनच जुळले नाही. येथे काँग्रेसचे नेते महाविकास आघाडीच्या मंचावर दिसत असले तरी स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मात्र विशाल पाटील यांच्या मागे असल्याचं चित्र होतं. महाविकास आघाडीचं जागा वाटप आणि ठाकरेंच्या अडेलतट्टू भूमिकेमुळे विशाल पाटील यांच्यावर अन्याय झाल्याची भावना काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली. तसेच हे वातावरण मतदानपर्यंत कायम राहील, साहजिकच या भावनेचं मतांमध्ये मोठ्या प्रमाणावर रूपांतर झाल्याचं दिसत होतं. काँग्रेसच्या राज्यस्तरीय आणि जिल्ह्यातील नेत्यांनी विशाल पाटील यांच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांना फार समजावण्याचा प्रयत्न केला नाही, त्यामुळे ही बाबही विशाल पाटील यांच्यासाठी फायदेशीर ठरली. दुसरीकडे चंद्रहार पाटील यांच्याबाबत बोलायचं झाल्यास ते काही आधीपासूनच शिवसेनेत नव्हते. लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागल्यानंतर ऐनवेळी त्यांनी uddhav thackeray हातून शिवबंधन बांधून घेत ठाकरे गटात प्रवेश केला होता. तर uddhav thackeray यांनीही लगोलग त्यांची उमेदवारी जाहीर करून टाकली होती. चंद्रहार पाटील हे काही मुरलेले राजकारणी नव्हते. लोकसभेसारखी मोठी निवडणूक त्यांनी पहिल्यांदाच लढवली. मात्र कुस्तीपटू म्हणून कमावलेलं नाव आणि बैलगाडा शर्यत, रक्तदान शिबिर, कुस्ती अकॅडमी यातून कमावलेलं नाव आणि जनसंपर्क ही त्यांची जमेची बाजू होती. त्यांचं नाव मतदारसंघात पोहोचलेलं होतं, पण सांगली लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचं फारसं अस्तित्व नव्हतं. शिवसेनेत फूट पडण्यापूर्वी सांगली लोकसभा मतदारसंघातील खानापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे अनिल बाबर हे आमदार होते. मात्र पक्षात फूट पडल्यावर ते शिंदे गटात गेले. त्यांचं काही महिन्यांपूर्वी निधन झाल्यानं हा मतदारसंघ रिक्त झालेला आहे. बाकी सांगलीतील प्रमुख स्थानिक स्वराज्य संस्थांसह इतर ठिकाणी ठाकरे गटाचं अस्तित्व नगण्य आहे. या मतदारसंघात चंद्रहार पाटील यांची लोकप्रियता आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांचा असलेला जनाधार यांची एकत्रित मोड बांधून विजय मिळवण्याची uddhav thackeray यांची रणनीती होती. मात्र हा मतदारसंघ हातचा निसटल्यानं काँग्रेसमध्ये झालेल्या बंडामुळे uddhav thackeray यांची रणनीती फेल झाल्याचं दिसत आहे. सांगलीत झालेल्या मतदानात sharad pawar गटाचा प्रभाव असलेल्या तासगाव कवठे महांकाळ आणि खानापूरच्या काही भागातून काही प्रमाणात चांगलं मतदान झालंय अशी चर्चा होती. तर काँग्रेसचं वर्चस्व असलेल्या पलूस कडेगाव आणि जतमध्ये विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील यांच्यात मतविभागणी झाली असं कळतंय. या मतविभागणीचा फटका चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील यांना सांगली आणि मिरज या मतदारसंघांमध्येही बसलाय. आता या मतदारसंघातील विद्यमान खासदार असलेल्या संजय काका पाटील यांच्याबाबत बोलायचं झाल्यास मागच्या वेळेप्रमाणे यावेळीही मतविभाजन संजय काका यांच्यासाठीच फायदेशीर ठरल्याचं चित्र आहे. दोन हजार एकोणीस मध्ये विशाल पाटील आणि वंचितचे गोपीचंद पडळकर यांच्यातील मतविभाजनाचा लाभ संजय काका यांना झाला होता. आता महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील आणि काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील यांच्यात होणारी मतविभागणी ही संजय काका यांच्या पथ्यावर पडली आहे.
बाकी मूळचे काँग्रेसी वातावरणात तयार झालेले नेते असल्यानं संजय काका पाटील यांचे या मतदारसंघातील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चांगले संबंध आहेत. त्यात संजय काका यांनी भाजपच्या केडरला सोबत घेतानाच आपला मतदारही जोडून भक्कम अशी मतांची बेरीज केली आहे. त्यामुळे यावेळी ही हक्काची मतं संजय काकांच्या पाठीशी राहिली आहेत. अर्थात पृथ्वीराज देशमुख आणि विलास जगताप या भाजप नेत्यांच्या वेगळ्या भूमिकेमुळे संजय काका यांना फटका बसू शकतो. तसेच मतविभागणीचा फायदा जरी होत असला तरीही संजय काकांसाठी ही आयडिया यावेळी तितकी सोपी असणार नाही, कारण गतवेळी वोट डिव्हिजन केलेली वंचित यावेळी विशाल पाटलांसोबत होती. मागच्या वेळी संजय काकांनी तासगाव, कवठे महांकाळ या आपल्या प्रभाव क्षेत्रात मोठी आघाडी घेतली होती. यावेळीही ते चित्र पुन्हा दिसण्याची शक्यता आहे. तर भाजपाचा बऱ्यापैकी प्रभाव असलेल्या सांगली आणि मिरज या शहरी भागातही त्यांनी आपलं ठीकठाक वर्चस्व राखलं आहे. त्यामुळे संजय काका पाटील हे तीन जणांच्या शर्यतीत आघाडीवर राहिल्याचे संकेत मिळत आहेत. पण दोन हजार चौदाच्या तुलनेत दोन हजार एकोणीसला संजय काकांची जवळपास पंधरा टक्के मतं घटली होती, ही बाब लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे यंदा मतदारांनी त्यांच्या पारड्यात किती झुकतं माप टाकलंय हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे येथील महाविकास आघाडीच्या मतदारांनी विशाल पाटील यांना एकगट्टा मतदान केलेलं असल्यास मात्र येथील निकाल धक्कादायक असा लागू शकतो. आता सांगली मतदारसंघात तिरंगी लढतीचा फायदा संजय काका पाटील यांना झालाय का? विशाल पाटील यांच्या लिफाफ्यामध्ये विजयाचा गुलाल आहे का? की चंद्रहार पाटील शेवटाला या दोघांनाही आसमान दाखवतील? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.